नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल उदळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकताच एक तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत एक गलिच्छ प्रकार आपल्या निदर्शनाला आला आहे आणि त्याबाबत जर विचार आपण केला तर आपल्या चंदगड तालुक्यामध्ये अशा प्रकारे आपल्या लोकप्रतिनिधींना काही लोक फसवण्याचा प्रकार करत आहेत. यामागे नेमकं काय, नेमका प्रकार काय आहे याकडे थोडं पाहणं गरजेचं वाटते. आणि यातून आपण एका आमदाराला जर असं ब्लॅकमेल केलं जात असेल, चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना देखील हा प्रसंग त्यांच्यावर आले आलेला आहे आपण पाहतो किंवा ऐकत आहोत. हा प्रसंग कसा आला, काय आला याबद्दल बाबत जी काही विवेचना आहे ती त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्या अँगलनं जर बघितलं तर एका लोकप्रतिनिधीला अशा प्रकारे कशातरी अडकून ठेवण्याचा जो घाणेरडा प्रकार जर होत असेल तर अत्यंत क्लेशदायक सुद्धा वाटू शकतं. कारण का क्लेशदायक हा शब्द आपण का वापरतो की आपल्या तालुक्यामध्ये जे तरुण लोक आहेत, जे युवा वर्ग जो आहे त्या वर्गाकडे आपण जो आपण पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो एक चांगला म्हणून आपण पाहतो. कारण का आपल्या तालुक्यातील जी युवा वर्ग जो आहे तो संस्कारमय आहे आपण असं पाहतो. कारण का आमचा आपला चंदगड तालुका हा एक संस्कारमय तालुका म्हणून तालुक्याची ओळख आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या महत्त्वाच्या विषयावर उठावसुद्धा झालेले आहेत. चांगल्या प्रकारचे आपल्या तालुक्यातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोकं पण आज आपण पाहतो किंवा ती निर्माण झाले आहेत, ज्यांनी जीवाचं रान करून चांगल्या पदव्या धारण केल्या आहेत, चांगल्या पदावर कार्यरत आहेत. आणि असं सगळं सुसंस्कृत संस्कृतपणा आपल्या या तालुक्यामध्ये असताना हे दळबदरी जे लक्षणं आपण या दोन चार दिवसामध्ये पाहत आलो, जे आमदारसारख्या व्यक्तीला जे ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकारासाठी तालुक्यातील एका छोट्याशा गावातील व्यक्तीचा, ते तरुणाचा यामध्ये सहभाग असावा, तरुणीचा सहभाग असावा, हे अत्यंत निंदाजनक वाटते. प्रसंग असा प्रकारचा प्रसंग एखादं लादणे हे किती हानिकारक आणि चुकीचं आहे. बघण्याचा जो विधायक दृष्टिकोन तालुक्याच्या बाबतीत आहे त्याबाबत थोडंसं आपण आपण जाणीवतेने जर पाहिलं तरी अत्यंत घृणास्पद आणि वाईट प्रकार आहे असं म्हणाल. आपला तालुका हे राजकारणाच्या दृष्टीतून आजपर्यंत एक चांगल्या प्रकारचा राजकारण आपल्यामध्ये आहे किंवा होतं. आपले जे तालुक्यातील वेगवेगळ्या प्रकारचे नेते असतील, ज्यामध्ये विरोधक असतील, सत्ताधीश असेल, काय असेल का कुठल्याही गटातटाचे असेल, पण एक चांगल्या प्रकारे त्यांची मानसिकता आपण आजपर्यंत पाहिलेली आहे. आणि त्यातूनच एक चांगला सक्षम असा हा तालुका सर्व दृष्टीतून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक सर्व बाबू बाजूने एक चांगला तालुका कोल्हापूर जिल्ह्यातला म्हणून आज आपल्या तालुक्यात पाहत असताना यासारख्या तालुक्यामध्ये अशा प्रकारची घटना देखील घडणे अत्यंत खेदपूर्वक वाटतं, जेणेकरून एका आमदारसारख्या व्यक्तीला अशा प्रकारचे तरुण, दोन तरुण म्हणजे एक मुलगी आणि एक मुलगा युवक तो असे ब्लॅकमेल करण्याचे जे प्रकार, त्यामध्ये नेमकं काय आहे, आणखी कोणाचा हात आहे का, हा विषय थोडा राजकीयदृष्ट्या पाहिला तर तो वेगळा आहे. पण इथं फक्त या विषयावर बोलता येईल आपल्याला की जे आपल्या संपूर्ण तालुक्यातील जे वेगवेगळे आपला वेगवेगळे समाज आहेत, वेगवेगळे कुटुंब आहेत, त्या कुटुंबातील जे युव युवा वर्ग आहे त्या युवा वर्गाकडं पाहण्याचा जो विधायक दृष्टिकोन आहे तो आपला असणे काळ गरजेचं आहे. कारण का आपले आजचे युवक जे आहेत ते उद्याच्या भारताचे आधारस्तंभ आहेत आणि त्यातून हा युवा वर्ग जो आहे त्या या युवा वर्गाचा असा जर आपण विचार केला तर अत्यंत वाईट अवस्था वाटली. ही ब्लॅकमेलिंग कशासाठी आणि कुठल्या कारणास्तव हा विषय जर डोक्यात आपण इथे घेतला तर केवळ पैशासाठी जर एखाद्या लोकप्रतिनिधीला सुद्धा अशा प्रकारे अडकवण्याचा प्रयत्न होत असेल आणि असे प्रकार अशा व्यक्तींच्याकडून जर होत असेल तर ते निंदाजनक आहेत. जे संस्कार म्हणजे कुटुंब जे आहेत त्या कुटुंबांना न शोभण्यासारखे हे प्रकार आहेत आणि एखाद्या चांगल्या कुटुंबाकडून आपशी आपण ही अपेक्षा करू शकत नाही असं इथं म्हणणं उचित वाटतं. आता चंदगडचे आमदार हे मुंबईसारख्या ठिकाणी राहतात आणि प्रथमदर्शनी आम्हालासुद्धा वाटत होतं की कदाचित हे मोठ्या मे कुठल्या तरी मेट्रो सिटीतून कोणतरी असे, कारण का अशा ठिकाणी वेगवेगळ्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती असतात, शहरातील लोक खेडेगावातल्या लोकांना ब्लॅकमेल वगैरे करतात वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाहतो. पण हे हा उलटा आपण प्रकार बघतो की आमच्या आपल्याच चंदगड तालुक्यातील एका छोट्या गावातील एका त तरुणाने अशा प्रकारे आमदारसारख्या व्यक्तीला अडकवण्याचा प्रयत्न करून बदनाम करण्याचा प्रयत्न होत असेल तर अत्यंत निंदाजनक आहे आणि त्याच्या पाठीमागे कोण आहे हे पण पाहिलं पाहणं जाणं गरजेचं आहे. आता इथे एक नमूद करायचं वाटतं की मागे काही सहा महिन्यामागे किंवा वर्षाच्या दरम्यान असे प्रकार सर्वसामान्य कुटुंबांच्यावर सुद्धा आलेले आम्ही ऐकलेले आहेत किंवा काहींनी आमच्याजवळ व्यथा व्यक्त केलेल्या आहे की मोबाईलच्या माध्यमातून अशा अनोळखी तरुणी वगैरे जे आहेत ते भुरळ घालून फसवतात आणि मुलांना अडकवतात आणि मग नंतर त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडे पैशाची मागणी वगैरे केलं केली जाते आणि अशा प्रकारे काही व्यक्तींच्यावर असे गुदरलेले आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण कुणाचं नाव वगैरे व्यक्त करू शकत नाही, पण एक जवळून पाहिला, ऐकलेला किंवा कळलेला प्रकार इथे व्यक्त करायचा वाटतो. असंच एका मुलावर प्रसंग आला आणि त्या मुलग्याला तो एक ठिकाणी जिथं तो काम करत होता ज्या ठिकाणी ते कामाचं ठिकाण मी इथे व्यक्त करू शकत नाही, कारण का तिथं तो प्रश्न येतो वेगळा. तर त्या ठिकाणी काम करणाऱ्या ठिकाणी दोन पुरुष आणि एक महिला गेले आणि तुमच्या आरोग्य तपासणी करण्यासाठी आम्ही एका स्कीमच्याद्वारे, शासनाच्या एका स्कीमच्याद्वारे आम्ही आलेलो आहे सांगून त्या ठिकाणी त्या समूहामध्ये जिथं ते काम लोक करत होते त्या ठिकाणची आम्ही तपासणी करणार त्या सर्व पर्सनची किंवा व्यक्तींची म्हणून सांगून त्याच ठिकाणी स्वतंत्र एका खोलीमध्ये प्रत्येकांना त्यांनी बोलवून घेतले. एका ज्या मुलावर प्रसंग गुदर गुजरला त्या मुलगा मुलगा ज्यावेळा तिथं त्या रूममध्ये खोलीमध्ये त्या गेला त्यावेळी त्याला शारीरिक तपासणी करत असताना त्याच्या अंगावरचे वस्त्र काढण्यास भाग पडले आणि ते करत असताना त्याचे व्हिडिओ देखील करण्यात आले आणि काही ते सर्व त्यांचं ते सोपस्कार झाल्यानंतर तिथून ते सर्व निघून गेल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमचा मेडिकल रिपोर्ट पाठवून देतो असं सांगण्यात आलं. नंतर काही एक दोन दिवसाच्या दरम्यान त्या व्यक्तीला, त्या तरुणाला फोन आला की तुझं जे तू आमच्या आरोग्य तपासणी तुझी ज्यावेळा झाली त्यावेळी तिथे महिला असताना तू नग्न वगैरे झालास आणि तुझे कपडे वगैरे तू काढून हे केलास आणि त्याला अशा प्रकारे त्याला सांगून त्याला त्या प्रकारामध्ये गोवण्याचा प्रयत्न आला. त्याच्याकडे पैशाची मागणी करण्यात आली आणि तो तरुण बिचारा म्हणजे अगदी त्याची द्विधावस्था झालेली होती. नंतर तो अगदी टेन्शनमध्ये म्हणजे चिंताग्रस्त होता आणि त्यानं आपल्या मित्राला सांगितले की असं असं मला झालं आहे म्हणून. त्या मित्राने येऊन त्याच्या मित्राने येऊन माझी भेट घेतली. मला त्यांनी सांगितले की सर हे असा असा प्रकार झाला आहे. मी त्याला सूचना काय केली, तू सरळ पोलीस स्टेशनमध्ये त्याला पाठवून दे, पोलीस स्टेशनमध्ये घडलेला प्रकार हे कर. मात्र तो घाबरला की पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथं नाव नोंद करावं लागेल आणि त्या नावाचं मग सगळीकडं चर्चा होणार आणि मग आपली बदनामी होईल म्हणून तो तरुण बिचारा घाबरून गेला. त्या पुन्हा त्या तरुणाच्या मित्रानं मला सांगितलं की त्याचं म्हणणं असंच आहे. मी त्याला सांगितलं तू त्याला एक निरोप असा दे की जेवढे काही मोबाईलवर प्लॅटफॉर्म आहेत, उदाहरणार्थ आमचं फेसबुक किंवा इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअप असे जे काही प्लॅटफॉर्म आहेत सगळे ब्लॉक करून टाक तू सगळं. आणि ते जे कुठला कुणा कुठल्या नंबरवरून तुला फोन येत आहे, पैशाची मागणी होत आहे, त्या व्यक्तीचा फोन तू नंबर ब्लॉक करून टाक आणि ज्या ज्या वेळी तुला अनोळखी नंबरवरून फोन येतात ते तू उचलू नको, अशा प्रकारे त्याला सूचना दिली आणि त्याप्रमाणे ती सूचनाचे त्याने पालन केले आणि नंतर ते ते व्यक्तीचा फोन येणे वगैरे ते बंद झाले. आज ती व्यक्ती त्या टेन्शनमधून बाहेर आहे. ह्या गोष्टीला जवळजवळ मला वाटतं ह्या गेल्या वर्षाची ही घटना आहे. तर आता हा प्रसंग हे ती कैफियत कोणाच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आली, मी नकळत त्याला अशा प्रकारे गायडन्स केलं, तर हा भाग वेगळा. पण असे प्रकार आणि किती असतील चंदगडसारख्या ठिकाणी, तालुक्यासारख्या ठिकाणी असे प्रकार किती असतील? अनेक कुटुंब यामध्ये उद्ध्वस्त होत आहेत, अनेक कुटुंबांच्यावर अशा प्रकारे हा जुलूम होत आहे एक प्रकारचा. आणि त्यामुळं आता हे पोलिसांच्यापर्यंत प्रकरण गेलं तर पोलीस त्याचा तपास करतात. पोलिसांच्यापर्यंत काही लोक जाऊ शकत नाहीत, आपल्या अब्रू खातील किंवा आपली नावाची बदनामी होईल म्हणून काही लोक जाऊ शकत नाहीत. मात्र इथं डी बी सी लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून पुन्हा इथं स्पष्ट करायचे वाटते, असे जर प्रकार कोणाला असा प्रसंग जर आजही कोणाला गुदमरला असेल तर मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे जेवढे आपल्या मोबाईलवर प्लॅटफॉर्म आहेत त्या प्लॅटफॉर्मवरून जर कुठून फोन येत असेल तर ते ब्लॉक करा किंवा तुम्ही त्या प्लॅटफॉर्ममधून बाजूला स्वतः लेफ्ट करून घ्या. कुणाचे अनोळखी फोन तुम्ही उचलू नका आणि यातून जरी त्रास होत असेल तर तुम्ही पोलिटिशियनशी संपर्क साधा, पोली पोलिसांना जाऊन भेटा किंवा सांगा. आणि अशा प्रकारे इथं एक आव्हान करायचं वाटते. एकंदरीत काय की ह्या सर्वसामान्य माणसांना हे प्रकार असे होतच असतात, पण आमदारसारख्या व्यक्तीवर सुद्धा असे प्रसंग गुदमरतात. मग आपले जे लोकप्रतिनिधी जे आहेत, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, असे कितीतरी लोकांच्यावर असे प्रसंग येत असेल किंवा आलेले असतील तर यासाठी सायबर क्राईमच्या माध्यमातून अगदी कडक पाऊल या ठिकाणी उचलणे उचित आहे असे वाटते. आणि जे कोण जे पाळेमुळे ती शोधून काढणे गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे अक्षरशः यामध्ये काही ठिकाणी पोलिसांनासुद्धा गंडवलं जात आहे. असा प्रकार जो घडला एक एक वेळी ते तो देखील इथे मांडण्याची मला आवश्यकता वाटते. एका व्यक्तीला अशाच प्रकारे फोन येत होते आणि त्या व्यक्तीने पो पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं की त्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेली ही कथा आहे किंवा गोष्ट आहे, वास्तव्य आहे की ज्या त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मित्रा मित्र जे व्यवसायाने चांगल्या व्यवसायिक होते, तिथं पण मी तो उल्लेख करत नाही, पण त्यांना असा ब्लॅकमेल केले जात होतं. सत्तर ऐंशी हजार रुपये त्यांच्याकडून पहिला उकळले गेले, नंतर जवळजवळ साडेतीन लाखाच्या वर ही स रक्कम गेली. त्यानंतर त्या व्यक्तीने, चांगल्या नोकरीवर असलेली व्यक्ती ती, त्या व्यक्तीने आपल्या पोलीस अधिकारी मित्र पोलीस अधिकारी जे होते त्यांना ती सगळी कैफियत मांडली. त्या पोलीस अधिकारी मित्राने त्यांना बरोबर सोबत घेऊन त्या फोनचा नंबरचा ट्रेस करत करत जवळजवळ उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार असे वेगवेगळ्या राज्यापर्यंत हे सगळी तपास यंत्रणा वैयक्तिकरित्या त्यांनी शोध घेण्याचं काम केलं, पण त्यामध्ये काही निष्पन्न आलं नाही. कारण का हे लोक जे मोबाईलचे कार्ड असतं ते सातत्याने बदलत असतात, वेगवेगळ्या नंबरवरून ते कॉल करत असतात आणि त्यामुळे त्याचा तपास पण लागत नाही आणि त्यामध्ये शेवटी हातात काही मिळत नाही. सुदैवाने आमच्या ह्या आमदार शिवाजी पाटील यांच्यासुद्धा जो प्रकार घडला तो ट्रेस लागला आणि जी जी व्यक्ती आहे ती प्रथमदर्शनी ती व्यक्ती पुढे येऊन त्यांच्याकडे माफी मागून वगैरे जो पुढचा प्रकार झाला तो जरी असेल तरी या पाठीमागे काय रॅकेट आहे, कदाचित हे रॅकेटच असावं अशी शंका येते. कारण का अशी काम करणारी लोकं एजन्स्या ज्या आहेत अशा प्रकारच्या, त्या अशी नेमणुका करून त्या लोकांच्याकडून काम करून घेत आहेत का, अशा प्रकारे इथं संशय बळावत आहेत. वृत्तपत्रावर आम्ही जाहिराती बघतो बघा की छोट्या छोट्या जाहिरातीमध्ये खास करून ते नमूद असतं की घर बसल्या तुम्ही पैसे कमवा, एक फोनावर फोनवरूनच तुम्ही काम करा, तर अशा प्रकारे सुद्धा आहे. तर या छोट्या जाहिराती देण्याच्या अगोदर संबंधित दैनिकाच्या संपादकांनी किंवा त्या व्यवस्थापकाने याचा खातरजमा करून ती जाहिरात प्रसिद्ध करणे गरजेचं आहे. कुठलाही कसलीही जाहिरात जी मिळते ती जाहिरात नेमका त्या जाहिरातीचा उद्देश काय, ते जाहिरातीची वस्तुनिष्ठता आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. केवळ तो पैसा मिळतो म्हणून ती जाहिरात प्रसिद्ध करणे किंवा छापून देणे हे सुद्धा चुकीचं आहे. संपादक या नात्याने त्या जाहिरातदारांच्याकडून सुद्धा संपूर्ण माहिती घेऊन त्याचा कायमचा पत्ता वगैरे ते, कारण का ते पत्ते पण बदलत असतात, जाहिरात असते, फोन नंबर हे कुठला असतो कुठला कोणाला माहिती. आणि अशा लोकांना, तरुणांना देखील महिन्याला किंवा आठवड्याला एवढा मी पगार देऊन घर बसल्या काम वगैरे अशा काही जाहिराती असतात. त्या माध्यमातून अशा प्रकारे कामं तरुणांना तरुणींना लावून अशा प्रकारे ब्लॅकमेलिंगची कामंसुद्धा करून घेण्याचे प्रकार असावेत असा आता इथं अंदाज केला जात आहे. बघूया, आपले पोलीस, महाराष्ट्र पोलीस चांगले आहेत असं महाराष्ट्र पोलिसाचा एक चांगला दबदबा आहे, त्यांच्याकडून त्यांच्याकडून आपण अपेक्षा करू शकतो. अर्थात इथं तालुक्याचे आमदार शिवाजी पाटील यांच्यावर जो प्रसंग गुद गुद गुदरला आहे त्या प्रसंगात ती पाळेमुळे पोलिसांनी शोधून काढून जे काही रॅकेट असेल ते उद्ध्वस्त करावे असे इथे म्हणणे योग्य आहे. थांबूया, धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूज.